shiddhartshirole यांच्या इतकी सार्वत्रिक नाराजी पुणे शहरात मी तरी पाहिली नाही. ते असं म्हणतायत की shiddhartshirole काम करतात, भाषणं करतात, पुस्तकं लिहितात, इंग्रजी चांगलं बोलतात, परंतु मतदारसंघाशी त्यांचा अजिबात कनेक्ट नाहीये. खरं सांगायचं तर shiddhartshirole आमदार म्हणून खूप चांगलं काम करतायत, परंतु आपल्याकडे काय आहे की आमदार म्हणून काम करता करता त्याच्याकडून नगरसेवक पदाची कामाची अपेक्षा केली जाते.
नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आखाडा विधानसभेचा या भागात आज आपण शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. त्या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. शिवाजीनगर लोक शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत ते shiddhartshirole भारतीय जनता पक्षाकडनं. shiddhartshirole हे भारतीय जनता पक्षातले एक तरुण नेते आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये shiddhartshirole निवडून आले. दत्तात्रय बर्डे काँग्रेसचे उमेदवार होते. त्यांनी चांगली लढत दिली होती. पाच हजार पाच हजारांच्या मताधिक्याने फक्त shiddhartshirole निवडून आले. या मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर खरं तर हा मतदारसंघ काँग्रेसचा पूर्वापार काँग्रेसचा मतदारसंघ आहे. काँग्रेसची आजही या मतदारसंघात मी आता म्हटलं तसं की पाच हजारच्या फरकानेच फक्त shiddhartshirole निवडून आले. याच्यावरून लक्षात येते की मोदी लाट होती, बाकी सगळं होतं, तरी सुद्धा फक्त पाच हजार मतांनी shiddhartshirole निवडून आले होते. यावेळची परिस्थितीत फारसा बदल दिसत नाही आज तरी. shiddhartshirole हेच भाजपचे उमेदवार असण्याची नव्याण्णव टक्के शक्यता आहे. समोरून मात्र बहिरटांच्या ऐवजी आणखी कोणी येतं का, का बहिरटच पुन्हा येतात, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. मी हे यासाठी म्हणतोय की आणखी आणखी एका नव्या नावाची चर्चा या मतदारसंघात काँग्रेसकडनं सुरू झाली आहे. ते नाव म्हणजे सनी निमन. सनी निमन हे दिवंगत आमदार विनायक निमन यांचे चिरंजीव आहेत. पाच वर्षापूर्वी ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि महापालिकेत ते नगरसेवक झाले होते. आता सुद्धा त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेशाची त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. प्रत्यक्षात त्यांनी स्वतः याचा इन्कार केलाय. मी भारतीय जनता पक्षात आहे, भारतीय जनता पक्ष सोडणार नाही असं त्यांनी अगदी स्पष्ट केलंय. मात्र तरी सुद्धा ते काँग्रेसमध्ये येणार आणि ते शिवाजीनगरसाठीच येत आहेत अशी एक नवी चर्चा आहे. त्यात तथ्य किती आहे हे आपल्याला येत्या काळात कळेल. पण दत्ता बहिरट हे आज तरी सिद्धार्थ शिरोळेंच्या समोर एक मोठं चॅलेंज आहे. गेल्या वेळी केवळ पाच हजारांचं मताधिक्य होतं, त्यामुळं आत्ताची एकूण जी परिस्थिती आपण पाहिली तर सिद्धार्थ शिरोळेंची अडचणी वाढलेल्या आहेत. याच विषयावरती आपण आज अविनाश थोरात यांच्याशी बोलणार आहोत. अविनाशजी, मी आता जे विश्लेषण केलं तर नेमकं काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
shiddhartshirole यांची उमेदवारी नव्याण्णव टक्के फायनल आहे असं म्हटलं जातंय, परंतु मला असं वाटतं की हे नव्याण्णव टक्के नाही तर आपण हे साठ टक्के असं करायला हवं. याचं कारण लोकसभा निवडणुकीत पुणे शहराने मुरलीधर मोहोळ यांना खूप चांगला कौल दिला. मुरलीधर मोहोळ अगदी भरभरून मतांनी निवडून आले, परंतु शिवाजीनगर मतदारसंघाचं लीड होतं चार हजाराचं. हा जर मतदारसंघ जर आपण पाहिला तर या मतदारसंघात जंगली महाराज रस्ता, औंध, प्रभात रोड, मॉडेल कॉलनी साधारणतः एलिट क्लास आहे. साधारणतः भाजपला मानणारा वर्ग या मतदारसंघात जास्त आहे, तरीही फक्त चार हजार मतांचं लीड. आणि गेल्या वेळी जर आपण पाहिलं विधानसभा निवडणुकीत तर फक्त पाच हजार मतांच्या फरकाने shiddhartshirole निवडून आले होते. तर त्याच्यामुळे shiddhartshirole यांची उमेदवारी निश्चित आहे असं मला तरी वाटत नाही. दुसरी गोष्ट, आता हे झालं आकडेवारी, परंतु shiddhartshirole यांच्या इतकी सार्वत्रिक नाराजी पुणे शहरात मी तरी पाहिली नाही. भाजपचे अत्यंत कट्टर कार्यकर्ते सुद्धा shiddhartshirole यांना जर उमेदवारी मिळाली तर शिवाजीनगरची जागा आमच्या हातून गेली असं बोलतायत. ते असं म्हणतायत की shiddhartshirole काम करतात, भाषण करतात, पुस्तकं लिहितात, इंग्रजी चांगलं बोलतात, परंतु मतदारसंघाशी त्यांचा अजिबात कनेक्ट नाहीये. एक ह्युमन फेस लागतो कुठल्याही राजकारण्याला, तो ह्युमन फेस त्यांच्याकडे नाही. म्हणजे कार्यकर्ते त्यांच्याकडे गेलेत आणि बसलेत, काहीतरी कामं सांगतायत किंवा खूप असा म्हणजे तरुणांचा एखादा चांगला हे ग्रुप त्यांच्यासोबत आहे असं होत नाही. shiddhartshirole यांचं राजकारण म्हणजे थोडंसं ते सरंजामी पद्धतीचं राहिले. त्यांचे वडील हे अनिल शिरोळे हे खासदार होते आणि त्यामुळे सिद्धार्थ शिरोळेंबद्दल भाजपमध्येच नाराजी आहे. आणि आता याच्यामध्ये एक आणखी एक कोण आलेला आहे आणि तो फार महत्वाचा ठरणार आहे या सगळ्याच्यामध्ये, की मनसे सगळ्या जागा लढवणार आहे आणि या ठिकाणाहून रणजित शिरोळे यांची मनसेकडून उमेदवारी असू शकते. आणि रणजित शिरोळे यांना भाजपचा अनेक म्हणजे कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा चांगला पाठिंबा मिळू शकतो. त्याच्यामुळे हे सगळं लक्षात आल्यानंतर भाजपचं जे नेतृत्व आहे ते shiddhartshirole यांच्या नावाबाबत मला वाटतं विचार करू शकेल.
हा, तुम्ही आता बोलत आहे फक्त एक दुरुस्ती अशी की हा जो मतदारसंघ आहे तो शंभर टक्के एलिट असं नाही, कारण या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की या मतदारसंघात झोपडपट्टीतलं मतदान जवळजवळ पन्नास टक्के आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे जितका एलिट क्लास आहे तितकाच झोपडपट्टीतलं मतदान या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे आणि निकालावरती परिणाम करणारा जो काही वर्ग आहे तो हा मोठा वर्ग या मतदारसंघात आणि तो गेल्या काही निवडणुकाचा पण अंदाज घेतला तर तो काँग्रेसचा मतदार मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळेच तर दत्ता बहिरटांचं जे आपण बोललो होतो त्यामुळेच तर त्यांची यावेळची एकूण जी काही तयारी आहे ती गेल्या वेळेपेक्षा खूप मोठी आहे. तुम्ही आता रणजित शिरोळेंचा उल्लेख केला. रणजित शिरोळे यापूर्वी पुण्यात लोकसभा लढले, विधानसभा सुद्धा लढलेले आहेत आणि ते पण शिरोळे आहेत. मनसेनं यावेळी सर्व ठिकाणी उमेदवार उभे करायचे असे जाहीर केले आणि आणि त्यातही म्हणजे इतर ठिकाणी काय माहित नाही, पण या मतदारसंघात रणजित शिरोळे हे निश्चितपणे लढतील अशी आताची परिस्थिती आहे. शिरोळे, रणजित शिरोळे, सिद्धार्थ शिरोळे आणि दत्ता बहिरट अशी जर ही लढत झाली तर काय चित्र असेल?
रणजित शिरोळे आणि सिद्धार्थ शिरोळे जेव्हा समोरासमोर येतील तेव्हा त्यांची जी हक्काची मतं आहेत ही मतं म्हणजे साधारणतः रणजित शिरोळेचा सुद्धा शिवाजीनगर गावठाणापासून ते आपण अगदी Deccan Gymkhana, Prabhat road, model colony हा सगळा भाग आहे. हाच भाग पुन्हा एकदा सिद्धार्थ शिरोळेंचा आहे. आणि जर आपण दत्ता बहिरटांचा पाहिला तर दत्ता बहिरटांचा म्हणजे जनवाडी, गोखलेनगर हे या सगळा हा सगळा भाग आहे. तर त्याच्यामुळं ह्या मतांमध्ये जर विभाजन झालं तर मला वाटतं की दत्ता बहिरटांसाठी ती निवडणूक अधिक सोपी होईल. आणि मनसे आणि भाजपचा मतदार हा साधारणतः सारखा असतो. म्हणजे आपण आतापर्यंत पाहिले दोन हजार नऊ साली श्रीकांत सॉरी रणजित शिरोळे यांनी इथून निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेस त्यांना सव्वीस हजार मतं मिळाली होती. म्हणजे सव्वीस हजार मतं म्हणजे मिळवणं हे काही फार मोठा आकडा आहे.
मोठा आकडा आहे.
आणि त्याच्यामध्ये आता गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम इथं वाढले. गेल्या दोन तीन निवडणुकात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भूमिका घेतल्या तर त्याच्यामुळे इथं कार्यकर्ते तयार होऊ शकले नाहीत. परंतु मनसेची ताकद या मतदारसंघात बऱ्यापैकी आहे आणि त्याच्यामुळे भाजपला सगळ्यात मोठा धोका इथून मनसेचा होऊ शकतो.
म्हणजे सिद्धार्थ शिरोळेला त्रासदायक होईल इतकी तर नक्कीच ताकद आहे मनसेची,
नक्कीच ताकद आहे. आणि याशिवाय सिद्धार्थ शिरोळे यांचा जो ग्रुप आहे म्हणजे भाजपमधला जो ग्रुप आहे तर त्यातले अनेक जे तरुण कार्यकर्ते आहेत तर ते म्हणजे रणजित शिरोळे यांना ते जवळचे आहेत, त्यांच्यासाठी
जवळचे वाटतात. पण सिद्धार्थ शिरोळेबद्दल नाराजीचं इतकं काय कारण, म्हणजे काय नेमकं?
खरं सांगायचं तर सिद्धार्थ शिरोळे आमदार म्हणून खूप चांगलं काम करतायत. म्हणजे त्यांना उत्कृष्ट भाषण केल्याबद्दल त्यांना पुरस्कारही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पुरस्कारही मिळाला. विधानसभेतही त्यांची भाषणं चांगली असतात. स्वतः ते लेखक आहेत, राज्याच्या प्रश्नावर देशाच्या प्रश्नावर बोलत असतात. आपण जर पाहिलं तर जेव्हा भारतीय जनता पक्ष इतर राज्यात निवडणूक लढत असतो म्हणजे पश्चिम बंगाल असेल, गोवा असेल, ओरिसा असेल, तर या ठिकाणी ते म्हणजे प्रचारासाठी जातात. म्हणजे महाराष्ट्रातून फार कमी लोकांना भाजप अशी संधी देते, तर त्याच्यामधले सिद्धार्थ शिरोळे आहेत. तर त्याच्यामुळे त्यांचं आमदार म्हणून काम खूप चांगलं आहे. परंतु आपल्याकडे काय आहे की आमदार म्हणून काम करता करता त्याच्याकडून नगरसेवक पदाची कामाची अपेक्षा केली जाते आणि याच्यामध्ये ते कमी पडतात, कारण त्यांचा ग्राउंड लेवलला त्यांचा संपर्क अत्यंत कमी. एखादं रस्त्याचं काम असेल म्हणजे आता मध्ये पुणे मुंबई रस्ता होता,
पण तुम्ही तुम्ही म्हणता की सिद्धार्थ शिरोळेबद्दल तुम्ही आता हे सगळं सांगितलं, तर एवढी जर नाराजी असेल किंवा ते निवडून येणार आहेत अशी जर परिस्थिती असेल तर भाजपकडे भाजपकडे दुसरा पर्याय आहे?
सिद्धार्थ शिरोळे आणि देवेंद्र फडणवीस यांचं खूप चांगले. आणि त्याचबरोबर भाजपमध्ये जे गटातटाचं राजकारण पूर्वी होतं पुणे शहरामध्ये तर त्याच्यामध्ये अनिल शिरोळे हे मुंडे गटाचे मानले जायचे. तर त्याच्यामुळे सिद्धार्थ शिरोळे यांचं जे उमेदवारी धोक्यात आली तर कदाचित तो सगळा त्याच्यामध्ये जो तो पूर्वीचा मुंडे गट वगैरे हे सगळे आहे, त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी म्हणजे त्यांची उमेदवारी त्यांना नाकारणं थोडंसं भाजपसाठी अवघड होईल. परंतु शेवटी भाजप आहे, सगळे सर्वे त्यांचेही चालले असतील.
पण नाही, त्यांचे हा तुम्ही म्हणता सर्वे वगैरे समजा आले, सर्वेमध्ये निगेटिव्ह आला तर पर्याय काय असू शकतो?
आत्ता तरी भाजपकडे तिथे पर्याय नाहीये, परंतु भाजप या मतदारसंघामध्ये एखादा अत्यंत नवीन चेहरा देऊ शकतं की जो आपल्याला म्हणजे असं कल्पनाही आपण करू शकत नाही, असा एखादा नवीन चेहरा देऊ शकतो. कदाचित एखादा बाहेरचा उमेदवारही या मतदारसंघात आणू शकतो. आणि म्हणजे सिद्धार्थ शिरोळे यांच्या जागी दुसरा समजा कोणी उमेदवार द्यायचा असेल तर त्यासाठी भाजपकडे तसे पर्याय खूप आहेत, परंतु भाजप त्यासाठी असा पद्धतीचा उमेदवार निवडण्याचा प्रयत्न केले की जो काँग्रेसचा जे दत्ता बहिरट आहेत, कारण आता हे मराठा आरक्षणाचा जे वारा वारा आहे तर ते शिवाजीनगर मतदारसंघातही चांगला आहे. म्हणजे गेल्या वेळेस त्या निवडणुकीत त्याचे प्रत्यंतर उमटलं होतं, म्हणजे दत्ता बहिरट यांना जी मतं मिळाली चांगली तर त्याच्यामध्ये तोही एक फॅक्टर होता, त्याच्यामुळे हा फॅक्टरचाही भाजपला विचार करावा लागेल.
पण मग याच न्यायानं दत्ता बहिरटांचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे गेल्या गेल्या वेळची जर आपण मतं पाहिली तर. पण मग तरी सुद्धा काँग्रेसला अन्य पर्याय आहे इकडं, म्हणजे दत्ता बहिरटांना नाही द्यायचं असं ठरलं तर?
काँग्रेसकडून काँग्रेसकडून आता मागाशी तुम्ही म्हणत तसं सनी निमन आहेत, त्याचबरोबर मनीष आनंद आहेत. मनीष आनंदचं खडकी कॅन्टोन्मेंटवर त्यांनी काम केलेले आहे. त्यांच्या पत्नी पूजा आनंद सध्या महिला काँग्रेसच्या शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत. पण काँग्रेस मनीष आनंद यांच्या नावावर विचार करेल असं मला वाटत नाही, कारण आता कसं आहे की शेवटी हे निवडणुकीचं राजकारण आहे. आपल्याकडे सध्या ह्या सगळ्या निवडणुकीत, या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बहुजनवाद वगैरे असं खूप गोष्टी उफाळून येणार आहेत, तर त्याच्यामुळे या ठिकाणी प्रयोग करणं भाजप काँग्रेसला काही फारसं शक्य होणार नाही.
तुम्ही आता सनी निमनचा मी पण उल्लेख केला, तुम्ही केला. सनी निमन अजून म्हणजे त्यांचं निश्चित काहीच नाहीये, त्यांनी स्वतः इन्कारच केलाय की मी भाजप सोडणार नाहीये. पण मग असा काही पर्याय हो होऊ शकतो का की एक जी चर्चा आहे म्हणून मी तुम्हाला ती फक्त त्याचा उल्लेख करतोय. काही दिवसापूर्वी शिवसेनेचे नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक अविनाश साळवे येरवड्यातले, त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते कॅन्टोन्मेंटमधनं काँग्रेसकडून लढणार अशी एक चर्चा आहे. त्याच्यानंतर रोहित टिळक यांना कसब्यातनं उमेदवारी द्यायची आणि कसब्यातले जे यशस्वी आमदार आहेत रवींद्र धंगेकर त्यांना शिवाजीनगरमध्ये आणायचं, असं काँग्रेसमध्ये एक अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. त्या केसमध्ये बा बापू बहिरट म्हणजे दत्ता बहिरटांचं काय होईल समजा, असं मी म्हणतो असं काही झालं तर
मला वाटतं काँग्रेस इतकी मोठी रिस्क घेणार नाही आणि रवींद्र धंगेकर सुद्धा ही रिस्क घेणार नाहीत, कारण रवींद्र धंगेकरांचं कसब्यामध्ये त्यांचा एक पूर्ण वार्ड आहे, तो प्रभाग पद्धतीमध्ये तो वार्ड आहे, तर त्यांचं वीस ते पंचवीस हजार मतांचं त्यांचं एक तो चंक आहे मतांचा. म्हणजे आपण गेल्या वेळेस जेव्हा ते गणेश बिडकर यांच्या विरोधात उभे होते तर त्यांनी जवळजवळ एकोणीस हजार मतं मिळवली होती, म्हणजे एकोणीस हजार हक्काची मतं आणि त्याचबरोबर पक्षाची मतं आणि बाकीची मतं, तर त्याच्यामुळे कसब्यामध्ये ते चांगली फाईट देऊ शकतील. शिवाजीनगरमध्ये जर ते यायचं म्हटलं तर शिवाजीनगरमध्ये ठीक आहे की म्हणजे समजा आपण असं म्हणूयात की जंगली महाराज रस्ता, प्रभात रस्ता किंवा काही ह्या भागात, परंतु औंध सारख्या भागात तर त्या भागात पोहोचणे त्यांना शक्य नाहीये. तर त्याच्यामुळे मला वाटतं ही चर्चा याच्यामध्ये फारसं तथ्य नसेल. आणि दत्ता बहिरट यांनी स्वतःला प्रूव्ह केले, जर गेल्या वेळी फक्त पाच हजार मतांच्या फरकाने, आणि खरं सांगायचं म्हणजे ती गेल्या वेळची निवडणूक मला चांगली आठवते की दोन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सगळी चर्चा करायचो आपण, सगळे पत्रकार चर्चा करायचो कुठली जागा, आपण सिद्धार्थ शिरोळे यांच्या नावापुढे असं म्हणजे शंभर नाही दोनशे टक्के निवडून येणारी सीट, म्हणजे ह्यामध्ये चुरस होऊ शकेल असं आपल्याला वाटलंही नाही, परंतु हे भाजपला माहिती होतं. तर त्याच्यामुळे ऐनवेळी भाजपने माजी महापौर दत्तात्रय गायकवाड असतील, मुखारी अलगुडे असतील, यांच्यासारखे चार पाच जे मोठे नेते आहेत काँग्रेसमधले, तर त्यांना ऐनवेळी म्हणजे चार पाच दिवस अगोदर प्रवेश करून घेतले.
प्रवेश
जर हे प्रवेश झाले नसते तर दत्ता बहिरट कदाचित निवडून आले असते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला पूर्णपणे कल्पना आहे की ही सीट आपल्यासाठी धोक्याची आहे आणि त्यामध्ये सिद्धार्थ शिरोळे यांच्यामुळे ती आणखी धोक्यात येऊ शकते.
खरं तर खरं तर लोकसभेचा आपण विचार केला तर पुणे शहर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे एक खूप मतदान आहे. म्हणजे असं म्हणतात की काँग्रेसची सुरुवात ही तीन लाखांनी होते, इतका काँग्रेस इथं रुजलेला आहे. पूर्वापार काँग्रेस पुण्यात आहे. मी हे का सांगतोय तर जसं पुणे लोकसभेचं आहे तसंच काँग्रेसचं शिवाजीनगरच्या संदर्भात आहे. कारण शिवाजीनगर हा आता या दोन निवडणुकांमध्ये जरी दोन तीन निवडणुकांमध्ये जरी भाजपचे आमदार झाले असले तरी हा मूळचा काँग्रेसचा खरोखरच बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळं यावेळचं सिद्धार्थ शिरोळेंच्या समोरचं आव्हान निश्चितपणे शिरोळेंच्या आणि भारतीय जनता पक्षासमोरचं आव्हान खूपच मोठं असेल. अविनाशजी धन्यवाद. खूप छान पद्धतीनं आपण शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. आपण आला त्याबद्दल धन्यवाद. उद्या भेटूया नव्या मतदारसंघासह. तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.